हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी निघाली बाहेर. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि मिस्टर आले होते 5:30 वाजता ऑफिसवरून. कधीचं चाललं होतं, त्यांना एकट्यालाच जायचं होतं बाहेर, पण मी आता त्यांच्या मागं लागून निघाले. त्यांना जायचं होतं त्यांच्या बहिणीच्या घरी आणि मला पण गणपती मंदिरात जायचं होतं समनापूरच्या. तर म्हटलं मला पण येऊ द्या.
मागं लागायला काय तुला काय बांधून ठेवलं काय घरात? मागच लागायचं.
घरात बांधून ठेवायला, घरात घरात राहून राहून कंटाळा येतो माणसाला, माहितीये का?
मग?
रोज तेच तेच काम करून मला कंटाळा आला.
म्हणून मी सोडायला जातो, तू जायचं ना गाडीवर मस्त सोडून बिडून यायचं.
द्या ना स्कूटी घेऊन जाते.
स्कूटीच काय लागत ती?
मग काय पायी पायी जात्या?
ही गाडी पण शिकून घे.
टू व्हीलर नाही येत आपल्याला. तर यशला इथंच ठेवायचंय, कारण त्यांचे आता स्कॉलरशिपचे पेपर चालू होणार आहे. रविवारी स्कॉलरशिपचे पेपर आहे त्यांना. आणि अनुष्काचा इकडे चालू आहे होमवर्क, डोक्याला हात लावला, अभ्यास चालू आहे. झाला का नाही? नाही. पोरगी 12 वाजेपर्यंत अभ्यास करती, सकाळी 6ला उठती, परत दिवसभर अभ्यास करती, रात्री फक्त जेवायला उठती आणि पुन्हा अभ्यासाला बसती. तिला पण म्हटलं होतं यायचं का, पण ती नाही म्हटली. आणि ना ते दोन मेंबर त्यांना पण होमवर्क जास्त आहे, त्याच्यामुळं हे दोघं पण नाही येणार. हे दोघं इथं बसले, यांना ती जागा जादा आवडती का गं तने? हा, इकडं वर सोफा बिपा रिकामा असला तिकडं नाही बसायचं, त्यांना खाली बसून अभ्यास करायला लय आवडतं. खाली का म्हणून आवडतं का त्यांना तुला बसायला? असंच आईस पैस जागा भेटती ना हातपाय मोकळे करायला. ए पेपर हिंडू नको, बस अभ्यासाला. अय लक्ष राहू दे असं, आम्ही येतो जाऊन.
माझं का?
तर नाही, आम्ही अर्ध्या तासात येतो. दरवाजे बंद करा. चला आता आम्ही निघतो. तर आता आम्ही मंदिरात आलो आहे, दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता माझ्या नणंदबाईच्या घरी जायचं आहे. थोडंसं काम आहे, त्यामुळे मग जाणार आहे आम्ही दोघंजण. आणि खूप दिवस झाले मी गणपती बाप्पांच्या दर्शनाला पण आले नव्हते, त्यामुळे मिस्टर म्हटले की मी चाललो आहे तर तुला पण यायचं असेल तर चल म्हणून मग मी पण आज त्यांच्यासोबत आले. आणि आता संध्याकाळ झाली, त्यामुळे म्हटलं की जाऊ का नको जाऊ नणंदबाईच्या घरी, कारण संध्याकाळच्या वेळेस दुसऱ्यांच्या घरी जायला थोडंसं ऑड वाटतं. पण नंतर मिस्टर बोलले जाऊ दे आता इथपर्यंत आलोच आहे तर जाऊन पण येऊ, ते काम पण करून येऊ. आणि इथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं मस्त. तर संध्याकाळच्या वेळेस इथे जास्त काही गर्दी नव्हती, चतुर्थीच्या वेळेस खूप जास्त गर्दी असते या मंदिरात. तर आता आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो.
तर आता जस्ट आमचं दर्शन झालं.
काहीच नव्हती गर्दी, कारण
आणि आज गर्दी नव्हती. आम्ही फुलं आणि अगरबत्ती घरी घेऊन आलो होतो. आम्हाला वाटलं आता इथं प्रसाद वगैरे घेऊ, पण प्रसाद काय भेटला नाही, दुकान वगैरे सर्व बंद होतं.
आज नसतं ते, चतुर्थीला असते प्रसाद.
तर आता दर्शन मग आमचे आणि आज आमचं एवढं काय ग, आज आपलं एवढं नशीब भारी की आपल्याला आरती पण भेटली, आरती पण भेटली आम्हाला, प्रसाद पण भेटला बाप्पांचा, आहे का नाही? आज काय मेकअप केला काय जास्त?
नाही.
का ओरिजिनल आहे?
ओरिजिनल आहे.
हो.
तर हे मंदिर बाहेरच्या साईडने असं खूप छान दिसतं आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे.
आलो ताईच्या घरी. चित्र आता चहा करते आम्हाला. चित्राचा अभ्यास राहिला आहे का नाही?
तुम्हाला प्यायचं आहे का?
मला नाही प्यायचं रे ताई.
मला पण नाही प्यायचं बरं का, मी चहा पिऊन येईल. नाही नाही, नका, लय चहा होतो.
पाणी नको मला.
हा हा, नाही, जेवण नका आणि काहीच नका.
पुरी काय काय झालं?
पुरे अभ्यास.
फोन कोणचा आहे?
कोण आहे ग?
हॅलो हॅलो, तुमच्या गॅसची सिस्टीम आमच्याच गॅस बंद झाली काय? घ्या म्हणलं थोडं.
नाही नाही, चहा प्यायचाच नाही.
का, तुम्हाला चालत नाही का?
ॲसिडिटी.
बनते, तुम्हाला घ्या ना थोडा.
बंटू थोडा घे.
आपण दोघं अर्धा अर्धा घेऊ ना. कोण?
मावडू भाकरी चाललंय का?
हा.
मावडू चाललाय स्वयंपाक आहे. लय वांगी नको देऊ.
बस बस ताई.
फ्रीजमध्ये ठेवून असं सुकं बनवायचं.
नाही, सुकच बनवतो आम्ही.
सुकच बनवतो आम्ही.
डब्याला लागत आहे सुकच.
ताईने दिलाय भाजीपाला करून.
जेवण बिवणं काय?
नाही नाही.
तुम्ही लय काय करताय?
पोरं घरी आहे ना. पोरं घरी आहे.
पण जेवण केलं असते, लय काही करताय.
नाही, नको आता, येऊ पुढच्या वेळेस निवांत येऊ एका दिवशी.
काहीच निवांत नाही, मटण केलं असतं.
नाही नाही नाही.
तुम्ही फोन करायचा ना मग मला.
नाही रे बाई, ते देवाला आलो होतो म्हणून.
त्याच्यामुळे छान फोन नाही केला तुम्ही मटण करते म्हणून.
त्या दिवशी आला तसं.
नाही, काय नाही.
बोंबलत चटणी केली असती, त्यांना दोन
काहीच नका करू,
काहीच नाही, काहीच. हां हां, नाही नाही.
आता इथून जाऊन कधी स्वयंपाक करायचा?
त्याला किती टाइम?
त्याला किती टाइम लागत? दोन चार.
ती बाजूला टाकायची, लय भारी भाजी होते.
ताई पण गावात कडे.
मामाच्या गावात ना.
फार गव्हाने डोकं खाल्लं.
डोळे जांभळाची भारी.
बळच बोल खाली मामाची.
तर आम्ही ना मिस्टरांच्या मामांकडून गहू घेतले होते. ते गहू घेण्यासाठीच आम्ही आलेलो होतो. आमच्या गावाकडचे गहू संपले आणि अजून नवीन गहू तयार झाला नाही, त्यामुळे आम्ही तिथून गहू घेतले.
बाईच्या विषयी.
बाईचा विषय का बाईला? तर आज माझ्या सासूबाई आलेल्या आहेत आणि सकाळी सकाळी माझी चालू आहे स्वयंपाक बनवायची घाई गडबड. मुलांना जायचं आहे शाळेत, त्यामुळे मग त्यांचं जेवण वगैरे आटपून त्यांना टिफिन बनवून द्यायचा आहे. आणि सासूबाईंचा चहा नाश्ता झाला आहे. तर त्यांच्या बहिणी पण आज येणार आहेत सगळ्याजणी मिळून एकत्र. तर त्या आल्या सकाळी आणि त्यांच्या बहिणी एक जळगावला आहे आणि एक मनमाडला आहे. तर त्या पण येणार होत्या. त्यांचं पण काय काहीतरी संगमनेरमध्ये काम होतं, त्यामुळे त्या येणार होत्या. तरी ते माझी स्वयंपाकाची घाई चालू होती सकाळी सकाळी.
निघला आता, निघला हे.
अगं केस सोडू ग बाई अगं.
निघला हे.
पावडर कशाला?
चला, आजी आल्यावर असा फायदा होतो ना.
हा.
माझी लगेच करून घ्या म्हणजे जरा
आजी डोकं इचरून देते, पण आजी केसात एवढी ती आहो. आजी केसात एवढी ती.
तर आता माझ्या ह्या लहान्या सासूबाई आहेत आणि माझ्या सासूबाई 2 नंबरच्या, यांच्यापेक्षा एक मोठ्या बहीण आहेत. तर ह्या तिघीजणी बहिणी आहे आणि आज त्या तिघीजणी मिळून एकत्र आलेल्या आहे. तर त्यांना म्हटलं होतं की जेवण वगैरे बनवते, स्वयंपाक बनवते, पण त्या त्यांच्या भावाच्या घरी मुक्कामाला होत्या रात्री, त्यामुळे मग ते म्हटले की आम्ही तिथूनच जेवण वगैरे करून आलो आहे, नाश्ता वगैरे झाला होता त्यांचा. मग मी काय फक्त चहा वगैरे केला आणि त्या थोड्या वेळ बसल्या, बोलल्या.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गाजराचा हलवा. बघा माझं लंच आता जेवण झालेलं आहे.
तुमचं जेवण झालंय ना?
जेवण झाले ना, आता गाजराचा हलवा बनवून राहिले. म्हणजे काय बायको आहे राव, एखादा दुश्मन पण असं करत नाही नवऱ्याचं जेवण झाल्यावर हलवा.
बाई. तुम्हाला माहिती आहे का नवऱ्याला गाजराचा हलवा तुम्हाला आवडतो का हलवा?
मग माझा तर खूप आवडत आहे.
मग संध्याकाळी ठेवीन तुम्हाला खायला.
पण असं नाही करू माणसाने, करायचं होतं मग जेवणाच्या अगोदर करायचं ना.
अहो वेळ भेटला नाही, लाडक्या लेकाने सकाळीच ऑर्डर सांगून गेलाय, मम्मी आज गाजराचा हलवा बनव.
बरोबर आहे. काय म्हणती तुमच्या तुमच्या आवडीचं मी लय करते, कशाचं काय.
काय नाही म्हणती? मग तुमच्या आवडीचे मेथीचे थेपले नाही केले सकाळी?
काय थेपले न थेपले.
ते म्हणला पप्पाच्या आवडीचं करते ना आमच्या आवडीचं नाही करीत, मग आता त्याच्या आवडीचं करून जाते.
काय राव प्रेमच नाही तुमचं.
हा बरोबर.
आता काय बोलणार आहे का नाही?
तुम्हाला आवडतं का गोड एवढं सांगा.
मला खूप आवडतं पहिल्यापासून.
मग खाऊन जा.
तर आता दादूसाठी मस्त छान गाजराचा हलवा, कृष्णासाठी, यशसाठी, तनूसाठी, अनुसाठी,
ऐका ऐका, म्हणजे सगळ्यांसाठीच येतो, पण नाव त्याचं झालं बिचाऱ्याचं, कारण त्याने लक्ष केलं होतं.
मस्त ड्रायफ्रूट वगैरे टाकून कर मस्त.
हा करते ना.
तर इकडे घेतलेलं आहे किसून गाजर मस्त छान पैकी धुवून किसून घेतले.
धुवून घेतले होते आधी.
त्याच्यामध्ये इकडे तूप टाकले सुरेखाने. आता काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
तुपट टाकलं, ड्रायफ्रुट्स, खवा, मलाई.
ड्रायफ्रुट्स वगैरे टाकलं. वाव, खवा पण टाकणार, मलाई पण टाक, मलाई ना हां.
खवा नाहीये, फक्त मलाई, दूध आणि ड्रायफ्रुट्स आणि साखर.
ओ हो, कर मग छानपैकी. हा झाल्यावरती मला.
हा, आणि तुम्हाला खायचं असेल तर 5 मिनिटं थांबू शकता.
हो का?
5 मिनिटं थांबा, अर्धा तासात होईल.
नाही उशीर झाला, 5 मिनटं थांबा ना, अर्ध्या तासात होईल. काय जॉग करते, काय जॉग करते.
त्याला शिजायला टाइम लागतो.
बस चला आता माझा पण आता टाइम झाला, मी निघतो.
आणि सकाळी बनवले होते मेथीचे थेपले सगळ्यांना. सगळे हा थेपले संपले थोडे.
थेपले कुठे? सकाळी थेपल्यांची रेसिपी काढली असती.
मग तुम्हाला उठल्या उठल्या काढता नाही आली का? सकाळी सकाळी एवढी घाई असती तरी यांना नाश्त्याला वेगळं, जेवणाला वेगळं, परत दुपारी मुलं शाळेतून घरी यायचं असलं वेगळं, दिवसभर अख्खा किचन मध्येच असते मी.
काल आमच्या दोन्ही मावशी आल्या होत्या, आमची मम्मी आली होती आणि आमच्या
दोन्ही मावशी आल्या होत्या, पण एक मावशी म्हणली का माझा व्हिडिओ नका काढू, मग त्यांचं नाही काढलं.
कोणत्या मावशीचा का मग
मोठ्या लुगडं चांगलं नाही घालेल
लुगड्याला काय झालंय म्हणा तुमच्या?
काय ना, मग त्यांचं नाही काढला, बाकीच्यांचं काढला.
हा का?
हा
अरे वा, खरंय मग.
दोन मावशा, तुमची मम्मी, म्हणजे तीन सासा आल्या होत्या.
आणि एवढे घेतल्या.
भावानी बहिणींना बोलवलं होतं एकत्र, तिघी जणी आल्या होत्या.
हा.
मग मुक्कामी तिकडच होत्या त्या.
हा, तेच ना मग.
तिथं थांबा म्हणलं होतं, पण त्यांना त्यांच्या भावाच्या घरी मुक्कामाला थांबायचं होतं.
आता बहिणी आल्यानंतर ते भावाच्या घरीच जाणार ना, असंही ना.
सगळ्याच तिघी होत्या मग.
मग दोन्ही तिघी पण आमची मम्मी, दोन मावश्या, तिघी पण मामांच्या घरी थांबल्या.
हा, आणि
<clears throat> काल आल्या होत्या सकाळी आमच्याकडे, पण त्यांनी काही जास्त वेळ थांबल्या नाही त्यांना.
त्याच्यामुळे ना त्यांना फक्त चहाच केला. ते म्हणल्या बिर्याणी खायला नंतर एखाद्या दिवशी येऊ, मटन बिर्याणी खायला.
हम्म. हा का? हम्म. तर आता खवा झालेला आहे रेडी, मस्त छान.
खवा खवा नसतो तो.
अरे सॉरी, गाजर हलवा झालेला आहे रेडी आता.
हा, थोडासा बाकी आहे आता फक्त.
मस्त छान झालेला आहे गाजर हलवा.
हा,
तूप वगैरे टाकलेले आहे, ड्राय फ्रुट्स टाकलेले आहे, मस्त छान.
सगळं टाकलंय आणि आता त्याला जरा शिजून घ्यायचंय.
मनुके बिनुके. तूपच जास्त आहे ना याच्यात. तुपात दूध तूप आहे ना.
दूध, तूप, मलाई, ड्रायफ्रूट, साखर आणि गाजर.
हो. वाव, खूप छान झालंय ना.
एक घास का लय भारी लागतं.
नाही नाही, बस आता मी जेवण झालं, जेवण झालं मी काही खात नाही.
अहो कोण का
तुझं सोनं असलं तरी खात नाही.
आज थोडी
सोन्याचा घास सुद्धा खात नाही मी जेवण झाल्यावर.
सोन्याचा घास असतो का?
मग.
सोनं.